65व्या महाराष्ट्र दिनानिमित्ताने आमदार विक्रांत बाळासाहेब पाटील आयोजित समाधी निर्मित मराठी पाऊल पडते पुढे या अस्सल मराठी सांगीतिक जागर कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी मोठ्या प्रमाणात नागरिकांची उपस्थिती होती. यावेळी बोलताना आमदार विक्रांत पाटील म्हणाले की, स्वर्गीय यशवंतराव चव्हाण ते मुख्यमंत्री देवाभाऊपर्यंत प्रत्येक मुख्यमंत्र्यांनी महाराष्ट्राला क्रमांक 1चे राज्य बनवण्याचा प्रयत्न केला आहे. आज देवाभाऊंच्या प्रयत्नातून आपले राज्य क्रमांक 1चे राज्य झालेले आहे. महाराष्ट्राचा विकास करत असताना पनवेलचा देखील विकास सर्व मिळून करूया. महाराष्ट्र दिन व कामगार दिनानिमित्त महाराष्ट्र व देशाच्या जडणघडणीसाठी महापुरुषांनी आपल्या प्राणाची आहुती दिली, आपले बलिदान दिले. अशा महापुरुषांना गीताच्या माध्यमातून त्यांनी अभिवादन केले. या विविध क्षेत्रातील अनेक मान्यवरांचा व कलाकारांचा सन्मान करण्यात आला.
दिन आज एक विधायक काम करून आपण साजरा केला. कशा निमित्ताने पाहतायत, काय शुभेच्छा द्याल, काय भावना आहेत?
आज सकाळपासूनच खरं तर प्रत्येक महाराष्ट्रात राहणाऱ्या नागरिकाच्या मनामध्ये एक अभिमानाची आणि अस्मितेची भावना आहे. खरं तर आपल्या राज्याची निर्मिती आणि त्याचा 66वा वर्धापन दिन, सकाळपासून अनेक कार्यक्रमांची मालिका त्या ठिकाणी होती. प्रत्येक कार्यक्रमात जाण्याचं भाग्य आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना लाभलं. खरं तर आमदार म्हणून बहुमान मिळाल्यानंतर तसं आमदार म्हणून आयुष्यातलं पहिलं शासकीय झेंडावंदन करण्याचं, ध्वजारोहण करण्याचं भाग्य मला लाभलं. खालापूर तहसील भवन या ठिकाणी पोहोचून ते झेंडावंदन, ध्वजारोहण आम्ही करू शकलो. त्यानंतर अनेक कार्यकर्त्यांची भेटी, अनेक समाज उपयोगी काम करणारे ग्रुप्स असतील, अनेक संघटना असतील, त्यांचे सन्मान आणि त्यानंतर दिवसभरांची अनेक समाज उपयोगी कार्यक्रमांची मालिका, अशा पद्धतीनं हे सगळे कार्यक्रम सुरू होते. आज पनवेलमध्ये प्रभाग क्रमांक 18मध्ये जी काही समाजसेवेची मालिका गेल्या अनेक वर्षांपासून आम्ही सगळ्यांनी सुरू ठेवली, आज त्यामध्ये अजून एक भर टाकत आमच्या पनवेलवासियांसाठी, या सगळ्या प्रभागाच्या आजूबाजूला राहणाऱ्या आमच्या नागरिकांसाठी एक उत्कृष्ट असा मराठी पाऊल पडते पुढे हा गीतांचा कार्यक्रम आम्ही साकारला.